बऱ्याच रुग्णांना एकच प्रश्न असतो, आमची गुडघेदुखी ही कायमची अशीच राहणार का? तर यावर माझं मत आहे, अजिबात नाही. कारण आमच्याकडे नी रिग्रोथ ट्रीटमेंट होते. या ट्रीटमेंटमुळे गुडघ्याची गादी परत बनते, गुडघा वेदनामुक्त होतो आणि शस्त्रक्रियेची अजिबात गरज पडत नाही. आज आमच्याकडे उपचार घेतलेले अनेक रुग्ण स्वतःचं आयुष्य आनंदाने जगत आहेत. अशीच आमची एक पेशंट राजश्री पवार. पेशंट जेव्हा आमच्याकडे उपचारासाठी आली तेव्हा त्यांना सकाळी उठल्यावर प्रचंड त्रास व्हायचा. त्यांना चालता यायचं नाही, त्या वेदनेने अत्यंत त्रस्त असायच्या, खाली बसता यायचं नाही आणि इवन त्यांना नातवांना खेळवताही यायचं नाही. त्यांनी आमच्याकडे नी रिग्रो ट्रीटमेंट ही घेतली आणि उपचारानंतर त्यांना व्यवस्थित चालता येतं, त्या वेदनामुक्त झाल्या आहेत आणि सगळ्यात विशेष म्हणजे ते आता त्यांच्या नातवांना खाली घेऊन जातात, त्यांना खेळवतात. तर त्यांचा हा पहिला एक्सरे आहे आणि उपचार केल्यानंतर हा एक्सरे आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की गुडघ्याची गादी परत बनलेली आहे. सो पेशंट हा पूर्णपणे आनंदित आहे. याच्यावर तुमचं मत काय आहे? तुमचं पुढचं पाऊल काय आहे? तर नक्कीच रिसर्च आयुला भेट द्या, तुमच्या गुडघ्यांची गादी परत बनवा आणि तुमचं आयुष्य परत वेदनामुक्त करा.